नमस्कार, मी सौ सिया महाबळ, श्री स्वामी समर्थ मंडळी. आज आपण चैत्र महिन्यात अंगणात काढली जाणारी रांगोळी म्हणजेच चैत्रांगणाविषयी थोडी माहिती जाणून घेणार आहोत. चैत्र महिना म्हणजे हिंदू नववर्षाचे आगमन. हवेतला उष्णतेचा पारा चढत असतानाच चैत्र महिन्याचं आगमन होतं. उन्हाळ्याच्या प्रारंभीचं वैशिष्ट्य म्हणजे निसर्गात घडणारे सूक्ष्म बदल. झाडावरून जुनी पानं गळून नव्या पालवीचा कोवळा स्पर्श दिसतो. ही नवलाई निसर्गापुरतीच मर्यादित राहत नाही, तर आपल्या संस्कृतीतही तिचं खास असं स्थान आहे. याच महिन्यात देवी पार्वतीच्या अन्नपूर्णा रूपाची पूजा करण्याची आपल्या हिंदू धर्मात प्रथा आहे. घराघरात चैत्रगौरी माहेरवाशिणीच्या रूपात येते. तिच्या स्वागतासाठी अंगण झाडून रांगोळ्यांनी सजवलं जातं. या खास रांगोळीला चैत्रांगण असे म्हणतात. पारंपरिक चैत्रांगण हे संस्कृती, नाविन्य, निसर्ग व प्रतीकांची संगमगाथा आहे. पूजन झाल्यावर सुवासिनींना हळदी कुंकवासाठी बोलावलं जातं. ही एक सामाजिक आणि हिंदू धार्मिक रीत आहे. चैत्रात मिळणारी विविध फळे म्हणजे रानमेवा, कैरीचे पन्हे आणि डाळीची कोशिंबिरीचे वाण देऊन सुवासिनींचे हळदी कुंकू लावून पूजन करून हळदी कुंकवाचा वसा घेतला जातो. चैत्रांगणात प्रामुख्याने विविध प्रकारची 51 किंवा 64 चिन्ह काढली जातात. यामध्ये सूर्य, चंद्र, चांदणी अशी नैसर्गिक चिन्हे असतात. तसेच शंकर पार्वती, गणपतीही असतात. यशाचं प्रतीक असलेला ध्वज आणि गुढी म्हणजे ब्रह्मध्वज ज्याला म्हणतात तेही चिन्ह यामध्ये असते. शंख, चक्र, गदा, पद्म, गोपद्म, ओम, स्वस्तिक, श्री, कुंकवाचा करंडा, आरसा, फणी, सनई चौघडा, मोरपीस, बासरी ही सगळी चिन्हे श्रीराम व विष्णूंचे तसेच भगवान श्रीकृष्णांचे प्रतीक मानली जातात. तसेच ही चिन्हे सौभाग्याचे प्रतीक मानली जातात. चैत्रांगणात रेखाटली जाणारी बाहुला बाहुली हे चिन्ह ही शिवपार्वती असे समजतात आणि ही संसाररूपी नरनारीचे प्रतीक मानले जाते.
ब्रह्मदेवाचे प्रतिनिधित्व करणारे ब्रह्मकमळ, ज्ञानकमळ, विष्णूचा अवतार दर्शविणारे कासव, तुळशी वृंदावन, कामधेनूचे प्रतीक असलेली गाय वासरू तसेच गोपद्म, ऐश्वर्य दर्शविणारा अंबारीतील हत्ती, शंकराच्या गळ्यातील नाग, श्रीरामाचे वाहन गरुड, आंबा, केळी, नारळ, शिवलिंग, डमरू, पणती, कलश, रुद्र, उंबर व पिंपळ तसेच पाळणा, पालखी अशी ही सगळी चिन्हे या चैत्रांगणात स्थान मिळवतात. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी उठून अभ्यंग स्नान करून या दिवशी सकाळी शेणाचा सडा टाकून अंगण स्वच्छ सारवले जाते. गोरूच्या सहाय्याने एक चौकोन तयार केला जातो व त्यावर आंब्याच्या पानांचे तोरण काढून चैत्रांगणाची सुरुवात होते. ही झाली चैत्रांगणाबद्दल एक आख्यायिका. याचबरोबर गुढीपाडवा सणाच्या अनेक आख्यायिका, दंतकथा आहेत. जसे की ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण केली तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दुर्गादेवी प्रकट झाली तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. श्रीरामांनी वालीचा वध केला तो दिवस म्हणजेच गुढीपाडवा. विष्णूंनी मत्स्यावतार धारण केला तो दिवस म्हणजेच गुढीपाडवा. तसेच श्रीराम वनवास संपवून परत आले तो गुढीपाडवा. अशा अनेक मान्यता चैत्र गुढीपाडव्याच्या आहेत. या सर्व मान्यतांना एकत्र धाग्यात गुंफणारे म्हणजे चैत्रांगण समृद्ध भारतीय संस्कृतीचे प्रतीक आहे. चला तर मग यंदाच्या चैत्र महिन्यात आपण ही परंपरा जोपासूया, चैत्रांगण काढूया, आपल्या मुलांना संस्कृतीचं महत्त्व सांगूया व तिचा गौरव करूया आणि त्याचा वसा आपण यावर्षीपासून घेऊया. चैत्रांगणाबद्दलची ही माहिती आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा आणि ही माहिती आपणाला कशी वाटली हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.